सुनबाई, माझ्या डोळ्यांना खूप त्रास होत आहे. डॉक्टरांनी तर मागच्या वर्षीच मोतीबिंदूचे ऑपरेशन करावयास सांगितले होते आणि आता वर्षही उलटून गेले. आता तरी मला डॉक्टरांकडे घेऊन चला. तेवढ्यात नाश्ता करत असलेला त्या आईचा मुलगा म्हणाला, काय आई, तू सकाळी सकाळी कटकट लावली आहेस. मला सुखाने नाश्ता तर करू दे. मला दुसरं काही काम नाहीत का? जा तू दुसऱ्या रूममध्ये जाऊन बस, मला नाश्ता करू दे. त्यावर ती म्हातारी आई म्हणाली की बाळा, माझ्याकडून आता हा त्रास सहन होत नाहीये. दिवसभर माझे डोळे दुखतात आणि रात्री डोळ्यातून पाणी येते. मी तुला किती दिवसापासून सांगत आहे की माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायचे आहे, पण तू माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेस. तेवढ्यातच तिकडून सुनबाई जोरात म्हणाली, तुम्हाला फक्त आम्हीच नाहीत आहोत, अजून पाच पाच मुलं आहेत तुमची. तुम्ही त्यांनाही जाऊन सांगा की तुमचं डोळ्यांचं ऑपरेशन करायचं आहे. फक्त आम्हीच का करायचं? आता मला शांततेने नाश्ता करू द्या. सकाळी सकाळी कटकट का करताय? आशाजींना आपल्या मुलांचं आणि सुनेच्या बोलण्याचं खूप वाईट वाटलं. त्या काही वेळ शांत बसल्या. ते त्यांच्याशी असं का वागत होते हे त्यांना चांगलंच कळत होतं, पण त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता. जेव्हापासून आशाजींचे पती वारले होते तेव्हापासून त्यांचे वागणे बदलले होते. जेव्हा ते जिवंत होते तेव्हा सर्वजण त्यांचे म्हणणे ऐकत होते. थोडा वेळ शांत राहून आशाजी त्यांच्या सुनेला म्हणाल्या की मला मान्य आहे की मला पाच मुलं आहेत, पण माझी सर्व पेन्शन लहान मुलाकडे असते. त्यामुळेच मी त्याला सांगत आहे की माझ्या पेन्शनच्या पैशातून माझं ऑपरेशन करून दे. असंही मला कोणाकडूनच काही अपेक्षा नाही. मी जर दुसऱ्यांना ते सांगितलं तर तेही मला हेच उत्तर देत, त्यांच्याकडे तुझी पेन्शन आहे, त्याला जाऊन सांग. सासूचं हे बोलणं ऐकून सुनेला खूप राग आला आणि ती तिच्या पतीला म्हणाली की पाहिलं, तुमची आई त्यांच्या पेन्शनचा रुबाब दाखवत आहे. त्यावर आशाजींचा मुलगा त्यांच्यावर भडकला आणि म्हणाला की तू काय फालतू गोष्टी करत आहेस? तुम्ही तुझी पेन्शन घेतो तर तुला सांभाळतोही आहे. आम्ही सर्व काही ॲडजस्ट करत आहे ना. मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून आशाजींना खूप दुःख झाले. सकाळी दहा वाजता रूममधून आशाजी बाहेर आल्या आणि आपल्या सुनेला म्हणाल्या की सुनबाई, मला नाश्ता दे. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली की तुम्हाला सकाळी सकाळी काही काम नाहीत का? मला दहा दहा कामं असतात. घरात मुलांना शाळेत पाठवायचं आहे, त्यांचा टिफिन द्यायचा आहे. ते सर्व आवरून झालं की त्यानंतरच मी तुम्हाला नाश्ता देणार. आता जा आणि बाहेर जाऊन बसा. आशाजी बाहेर गेल्या आणि बसून विचार करू लागल्या की आता तर मी अजून ठीक आहे, मी माझे काम स्वतः करू शकते आणि डोळ्यांनीही मला थोडंफार दिसतं. जर मी आंधळी झाले तर माझा मुलगा आणि सून माझ्यासोबत कशा प्रकारे व्यवहार करतील? आणि मला हेही माहीत नाही की माझं आयुष्य असं किती आहे. मी अशा लाचारीने जगू शकत नाही. मी त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहू शकत नाही. ते माझं ऑपरेशन करावयास तयार नाहीत तर काय झालं, मला अजून दुसरी मुलं आहेत, मी त्यांना जाऊन सांगेन, असा विचार त्या करू लागल्या. आशाजींची दुसरी मुलं शहरात राहत होती. त्यांची पाचही मुलं सरकारी नोकरीला होती. कोणी रेल्वेत तर कोणी पोलीसमध्ये आणि सगळ्यात लहान मुलगा गावी शेती करत होता आणि त्यांचं स्वतःचं दुकानही होतं. मुलींचं लग्न झालं होतं. दुकानावर जात असताना त्यांचा मुलगा आपल्या मोठ्या भावाशी फोनवर बोलत होता. तेव्हा आशाजींनी त्याला विचारलं की बाळा, तू कोणाशी बोलत आहेस? मलाही तुझ्या भावाशी बोलायचं आहे. हे ऐकताच त्यांची सून त्यांना मागून ओरडली की तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की कोणी जात असेल तर मागून टोकू नये. एवढं वय झालं तरीही तुम्हाला काही कळत नाही. खूप विनवण्या केल्यानंतर त्यांच्या मुलाने त्यांचा फोन दिला आणि त्या आपल्या दुसऱ्या मुलाशी बोलू लागल्या. त्या त्याला म्हणाल्या की बाळा, तू खूप दिवसांपासून घरी आला नाहीस. त्यावर तो म्हणाला की मी मागच्याच महिन्यात येऊन गेलो, आता मला सुट्टी नाही आणि काय काम आहे, मी ड्युटीवर जात आहे, मला वेळ नाही, लवकर फोन ठेव. बाळा, फोन ठेवू नकोस, माझं ऐकून तर घे, माझ्या डोळ्यांना खूप त्रास होत आहे, मला ऑपरेशन करायचं आहे. त्यावर त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला की आई, तुला दुसरं काही बोलता येत नाही का, ठेव फोन. आशाजींनी खूप अपेक्षेने आपल्या पाचव्या मुलाला फोन केला होता, पण त्याने असे बोलून फोन ठेवून दिला. बराच वेळ रडून झाल्यानंतर डोळे पुसून त्या घरात आल्या आणि आपल्या सुनेला म्हणाल्या की आता तरी मला नाश्ता दे. त्यावर ती म्हणाली की सर्व काही संपलं आहे, मी आता स्वयंपाक करायला जात आहे, तुम्ही आता जेवणच करा. एवढं बोलून त्यांची सून आंघोळीला निघून गेली. आशाजींना खूप भूक लागली होती, त्यामुळे त्या किचनमध्ये खाण्यासाठी काहीतरी शोधू लागल्या, पण त्यांना काहीच मिळाले नाही. खाली मान घालून त्या पुन्हा अंगणात जाऊन बसल्या. समोर दुकानात असलेला मुलगा त्यांना म्हणाला, काय झालं काकू, आज एवढ्या लवकर नाश्ता झाला का? त्यावर त्या काहीच बोलल्या नाहीत. तो मुलगा समजून गेला आणि त्यांच्यासाठी बिस्किटांचा पुडा घेऊन आला. तेव्हा आशाजी त्या मुलाला म्हणाल्या की बेटा, माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाहीत. तो मुलगा म्हणाला की काकांचे माझ्यावर खूप उपकार आहेत, त्यामुळे मी पैसे घेणार नाही. आशांनी तो बिस्किटाचा पुडा पाण्यात बुडवून खाल्ला. त्या मुलाने त्यांना विचारलं की काकू, तुम्हाला डोळ्यांना त्रास होत आहे का? मी आकाश दादाला म्हणालो होतो की डोळ्यांचा कॅम्प आला आहे, त्याला फक्त तुम्हाला तिथे न्यायचे आहे, तिथे लगेच तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन होऊन जाईल. आशाजी विचार करू लागल्या की जेव्हा माझा हात फ्रॅक्चर झाला होता त्यावेळेस माझी सून माझे कपडे धुण्यास कंटाळा करत होती आणि जर माझे डोळे गेले तर आशाजींची दोन्ही मुलं त्यांच्या सासरवाडीत लग्नासाठी येणार होती.
त्यांच्या मोठ्या सुना सख्ख्या बहिणी होत्या, त्यामुळे आशाजींनी असा विचार केला की ते आल्यावर त्यांच्याशी बोलावं. थोड्या दिवसातच जेव्हा त्यांचे मुलं आणि सुना घरी आल्या, त्या गप्पा मारू लागल्या की भावाच्या लग्नासाठी मी दहा हजारांचा घागरा घेतला, तर दुसरी म्हणाली की मी सोन्याचे कानातले घेतले. त्यावर आशाजी खुश होऊन विचार करू लागल्या की माझ्या मुलांनी एवढी प्रगती केली आहे की ते आपल्या कुटुंबाचा सर्व इच्छा पूर्ण करू शकतील ज्या माझ्याकडून झाल्या नाहीत. जेव्हा माझे मुलं लहान होते तेव्हा माझ्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या होत्या, त्यामुळे एक साडी घेण्यासाठी मला शंभर वेळा विचार करावा लागत होता. सासू सासऱ्यांना सांभाळणे, त्यांचे आजारपण, दोघा नंदांची लग्न आणि पाच सहा मुलांचा शिक्षणाचा खर्च या सर्व जबाबदाऱ्या पार पाडता पाडता स्वतःसाठी विचारच करता आला नाही. रात्री सर्वजण जेवत असताना आशाजी म्हणाल्या, मीही तुमच्यासोबत येणार आहे. हे ऐकून त्यांची दोघं मोठी मुलं आणि सुना शांत झाल्या, पण त्यांच्या लहान मुलाला मात्र खूप आनंद झाला. तो पटकन त्यांना म्हणाला की ठीक आहे आई, तू दादासोबत त्यांच्या घरी जा आणि तेथे चांगल्या डॉक्टरांकडे दाखवून घे, तुझ्या डोळ्यांचं ऑपरेशन करून घे. हे ऐकून त्यांची मोठी सून लगेचच म्हणाली की आम्ही का घेऊन जाऊ त्यांना, सर्व पेन्शन तर तुम्ही लोक घेत आहात, मग तुम्हीच ऑपरेशन करा. त्यावर त्यांची दुसरी सूनही होकार देऊ लागली. त्यावर आशाजींची मुलं म्हणाली की आपण पण आधीच ठरवलं होतं की जो पेन्शन घेईल तो सर्व जबाबदारी सांभाळेल, मग एक काम करा, पेन्शन आम्हीच घेतो. तेव्हा त्यांची लहान सून पटकन म्हणाली की नाही नाही, पेन्शन तर आम्हीच घेणार, तुम्हाला आधीच सरकारी नोकऱ्या आहेत, आमचं काय. मुलांमधील हा वाद ऐकून आशाजी एकदम शांत झाल्या. त्या विचार करू लागल्या की मुलांना शिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही काहीच कमी केली नाही, पण परंतु आज जेव्हा एक छोटीशी जबाबदारी घेण्याची वेळ आली तर ते एकमेकांवर ढकलत आहेत. त्यांना कोणालाही पैशांची कमी नाही, पण आईसाठी सर्वच कंगाल आहेत. आपली मुलं आणि सुनांचे असे बोलणे ऐकून आशाजी न जेवताच तिथून निघून गेल्या आणि आपल्या पतीच्या फोटोसमोर जाऊन बराच वेळ रडत बसल्या. पण त्यांची एकही सून किंवा मुलगा त्यांच्याजवळ आले नाहीत. सर्वजण जेवण करून आपापल्या खोलीत झोपी गेले आणि सकाळी लवकर उठून गावी जाण्यासाठी निघून गेले. एके दिवशी आशाजी आपल्या सुनेला म्हणाल्या की माझ्या डोळ्यांमध्ये टाकण्याचा ड्रॉप संपला आहे, तो मागवून दे. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली की आत्ताच तर मागवला होता, एवढ्यात कसा संपला? रोज रोज डोळ्यात ड्रॉप टाकायची काय गरज आहे, एक दिवसाआड ड्रॉप टाकत जा. आशाजी म्हणाल्या की तेच तर करत आहे, एवढ्याशा डोळ्यात मी काय सर्व ड्रॉप टाकून घेते का? आता आणखीन दोन मुलं सांगायची राहिलीच होती, त्यांना तर आधीच सर्व प्रकार समजला होता.
त्यामुळे आशाजींनी त्यांना फोन केल्यावर त्यांनी फोन उचललाच नाही. आशाजींना आपल्या मुलांचं आणि सुनांचं हे वागणं कळत होतं. ते कशा प्रकारे त्यांना टाळत होते हा विचार करून त्या रात्रभर रडत होत्या. मुलगा झाल्यावर लोकांना खूप आनंद होतो की तो म्हातारपणात आपला सांभाळ करेल, पण अशी मुलं असतील तर त्यांचा काय उपयोग की ते आईवडिलांचा सांभाळही करू शकत नाहीत. आशाजींना हे चांगलंच समजलं होतं की मुलांवर अवलंबून राहून त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. पती गेल्यानंतर त्यांची जगण्याची इच्छाच मेली आहे. पण देवाच्या पुढे कोणाचं चालतं आणि त्यांनाही माहीत नाही की त्यांचं आयुष्य किती आहे. त्यामुळे आता यापुढे त्या कोणावर अवलंबून राहू शकत नव्हत्या. म्हणून आशाजींनी स्वाभिमानाने पुढचे जीवन जगण्याचा विचार केला. सकाळी उठल्यावर आशाजींनी त्यांच्या मुलीला फोन केला. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली की आज तर काही सण नाही किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या नाहीत, मग तुम्ही तुमच्या मुलीला फोन करून का बोलावलं आहे? त्या आल्यावर घराचा सगळा खर्च वाढतो हे तुम्हाला माहीत आहे ना? आधीच आम्ही तुमच्यावर खर्च करत आहोत. त्यावर आशाजी म्हणाल्या की तुमच्या आधी हे घर माझं आहे. मी इथे पन्नास वर्ष काढली. तू तर आत्ता आली आहेस. मी माझ्या मुलीला बोलावू शकत नाही का? मला कोणीही अडवू शकणार नाही. आशाजींचे बोलणे ऐकून त्यांची सून आश्चर्यचकित झाली. त्यांनी आता स्वतःला बदलायचं ठरवलं होतं. दुपारी त्यांची मुलगी आली आणि आईला विचारू लागली, काय झालं आई? तू मला असं अचानक का बोलवलं? सर्व काही ठीक तर आहे ना? त्यावर आशाजी म्हणाल्या की हो, सर्व काही ठीक आहे आणि जे नव्हतं तेही आता ठीक होईल. तू सकाळी माझ्यासोबत शहरात चल. सकाळी उठून आशाजी आपल्या सुनेला म्हणाल्या की आम्ही शहरात एका डॉक्टरांकडे माझे डोळे तपासायला जात आहोत. हे ऐकून त्यांच्या मुलाला व सुनेला खूप आनंद झाला. त्यांना असं वाटलं की आता आपला खर्च वाचेल, त्यांची मुलगी त्यांचा सर्व खर्च करेल. शहरात गेल्यावर आशाजींच्या मुलीने त्यांना प्रश्न विचारला की आई, आता तरी मला सांग की तू मला इथे कशासाठी आणलं आहेस? त्या आपल्या मुलीला म्हणाल्या की बाळा, बँकेत चल, मला काम आहे. तेव्हा त्यांची मुलगी त्यांना म्हणाली की तुला तर डॉक्टरांकडे जायचं होतं ना? तेव्हा आशाजी म्हणाल्या की आजपासून मी माझे पेन्शन स्वतःच बँकेतून काढणार. त्यावर त्यांची मुलगी त्यांना म्हणाली की ही गोष्ट भाऊ आणि वहिनीला माहीत झाली तर ते पूर्ण दोष मलाच देतील आणि म्हणतील की मलाच पैशांची लालसा आहे म्हणून मी तुझ्यासोबत आली आहे. त्यावर आशाजी म्हणाल्या की बाळा, तू काळजी का करत आहेस? जसं मी सांगत आहे तसंच तू कर. मी शिकलेली नाही म्हणून मी तुला सोबत इथे आणलं आहे. मी तुला जसं सांगते तसं तू करत जा. माझं एक वेगळं अकाउंट उघड. माझ्या नवऱ्याची पेन्शन मी आता कुणालाही खाऊ देणार नाही. मी पाचही मुलांचे मन पाहिले आहेत. माझ्यासाठी एक रुपयाही खर्च करायला कोणीही तयार नाही. एक एक रुपयासाठी मला तरसावं लागत आहे. खूप दिवसांपासून मी सगळ्यांना सांगत आहे की माझं ऑपरेशन करायचं आहे. मला डोळ्यांना खूप त्रास होत आहे, पण याकडे कोणीही लक्ष दिले नाही. आता मला कुणाचीही गरज नाही. मी स्वतःच माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन करेन.
आईच्या सांगण्याप्रमाणे नेहाने आईचे वेगळे अकाउंट उघडून दिले. बँकवालेही आशाजींना म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, पुढच्या महिन्यापासून तुमची पेन्शन तुमच्याच खात्यात जमा होईल. तुम्ही या महिन्याची पेन्शन देखील काढू शकता, कारण तुमचा मुलगा या महिन्याची पेन्शन घेण्यासाठी अजूनही बँकेत आलेला नाही. त्यावर आशाजींनी होकार दिला. पंचवीस हजार पेन्शन घेऊन आशाजी आपल्या मुलीला घेऊन डॉक्टरांकडे गेल्या. डॉक्टरांनी त्यांना दुसऱ्याच दिवशी ॲडमिट होण्यास सांगितले. डॉक्टर म्हणाले की तुम्ही एवढा त्रास कसा सहन करत आहात? त्यानंतर त्या दोघी घरी जायला निघाल्या. रस्त्यात आशाजींनी आपल्या मुलीला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा नेहाला खूप राग येत होता, कारण तिला आत्तापर्यंत असं वाटत होतं की आपले भाऊ आणि वहिनी आईला खूप चांगल्या प्रकारे ठेवत आहेत. घरी पोहोचल्यानंतर दोघेही त्यांना विचारपूस करू लागले की एवढा वेळ का झाला, डॉक्टर काय म्हणाले? त्यावर आशाजी त्यांना म्हणाल्या की डॉक्टरांनी उद्याच ॲडमिट व्हायला सांगितलं आहे. तेव्हा त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला की मला तर वेळ नाही. यावर रागातच नेहा आपल्या भावाला म्हणाली की तू काही काळजी करू नकोस, आईसोबत मी स्वतः जाईन, तू मस्त घरी बसून आराम कर. एवढं बोलून त्या दोघी तिथून निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी नेहा आपल्या आईला घेऊन डॉक्टरांकडे गेली आणि आईच्या डोळ्यांचे ऑपरेशन करून घेतले. आठवड्याभरातच आशाजी घरी परत आल्या, पण त्या दरम्यान एकाही मुलाने किंवा सुनेने त्यांना विचारपूस देखील केली नाही. फ फॉर्मॅलिटी म्हणून केवळ एक फोन करून विचारलं, पण पैशांबद्दल त्यांना कोणीही विचारलं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा लहान मुलगा बँकेत पेन्शन काढण्यासाठी गेला तेव्हा त्याला माहीत झालं की पेन्शन तर आधीच आईने काढून घेतली आहे. हे ऐकून त्याला खूप राग आला. आता तो आपल्या आईच्या येण्याची वाट पाहत होता. हॉस्पिटलमधून घरी येताना नेहाने आपल्या आईसाठी फळे, तूप, काजू, बदाम अशा खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या. ते पाहून त्यांचा मुलगा आणि सून यांना खूप राग आला आणि ते बोलू लागले की म्हातारपणात एवढं चांगलं खाण्याची काय गरज आहे आणि पेन्शनचे पैसे अशा प्रकारे उडवले जात आहेत का? तेव्हा नेहा त्यांना रागातच म्हणाली की तुम्हाला असं कोणी सांगितलं की म्हातारपणात चांगलं खाण्याची गरज नसते? या उलट म्हातारपणात पौष्टिक आहाराची गरज असते की जेणेकरून म्हातारी माणसं आजारी पडणार नाहीत आणि आपल्या सुनांचे व मुलांचे काम वाढणार नाही. आईने तर तुमच्याकडून पैसे मागितले नाहीत, हे सर्व काही तिने तिच्या पतीच्या पैशांनी आणले आहे, त्यामुळे तुम्हाला काय त्रास आहे? तेव्हा त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला की तू पेन्शनच्या पैशांनी ऑपरेशन केलं आहे, मला तर वाटलं होतं की नेहाने तुझं ऑपरेशन करून दिलं आहे. तेव्हा आशाजी त्याला म्हणाल्या की माझे पैसे तुम्ही खाणार आणि ऑपरेशन ती करेल, हा कुठला न्याय आहे? माझ्या पतीच्या पेन्शनवर पहिला अधिकार माझा आहे आणि तुम्ही मला रोखू शकत नाही. तुम्ही जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर मी पोलीस कंप्लेंट करीन. त्यावर त्यांची सून त्यांना म्हणाली की आता तर तुम्ही आम्हाला पैशाचा जोरही दाखवत आहात, पण म्हातारपणात तुम्हाला आमचीच गरज पडणार आहे. तेव्हा आशाजी तिला म्हणाल्या की ते तर मला चांगलंच ठाऊक आहे की मला कोण कामात येणार आहे. मी तुम्हाला हात जोडून विनवण्या केल्या की मला डॉक्टरांकडे घेऊन चला, पण तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलंत. शेवटी मला माझी मुलगीच डॉक्टरांकडे घेऊन गेली. त्यावर आकाशला खूप राग आला आणि तो रागातच आपल्या आईला म्हणाला की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि तुझ्या मुलीकडे जाऊन राहा. तेव्हा आशाजींनी आपल्या मुलाला एक जोराची थोबाडीत मारली आणि म्हणाल्या की जर माझं स्वतःचं घर आहे तर मी मुलीच्या घरी जाऊन का राहू? हे घर माझ्या पतीचं आहे, तुमचं नाही आणि पेन्शनही माझीच आहे. तुम्हीच माझ्या घरातून बाहेर व्हा. आता मला तुमची गरज नाही. आता मला मी स्वतःची काळजी घेऊ शकते. मला तुमच्यासारख्या नालायक मुलाची गरज नाही आणि हेच तुझ्या दुसऱ्या भावांनाही जाऊन सांग. आकाश घाबरून घडलेला सर्व प्रकार आपल्या इतर भावंडांना सांगतो. त्यांच्या मनात अशी भीती निर्माण झाली की आई आपली सर्व इस्टेट तिच्या मुलीच्या नावावर तर करणार नाही ना? हे ऐकून ते पाचही मुलं आपल्या परिवारासह तेथे आले आणि आशाजींनाही हेच हवं होतं. ते सर्व येताच आपल्या आईवर ओरडू लागले. तेव्हा त्यांची आई त्यांना म्हणाली की जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्हाला कोणालाही माझ्यासाठी वेळ नव्हता, माझा फोन उचलायलाही वेळ नव्हता आणि आता पैशांची गोष्ट आली तर सगळ्यांना कसा काय वेळ मिळाला? तुम्हाला लाज वाटत नाही का? पैशासाठी तुम्ही धावत इथपर्यंत पोहोचले. तुमच्यासारख्या नालायक मुलांपेक्षा देवाने मला मुलीच दिल्या असत्या तर बरं झालं असतं. आई, तुझ्या डोक्यात हिस्से करण्याचा विचार कसा आला? तेव्हा त्या म्हणाल्या की आधी तर माझ्या डोक्यात काहीच नव्हतं. मला असा भ्रम होता की माझी पाचही मुलं माझ्यासाठी भक्कम आहेत, पण मी चुकीचा विचार करत होते. मी दवाखान्यात असताना तुम्ही मला एकदाही भेटायला आला नाहीत आणि म्हणूनच आता मी जमीन माझ्या नावावर करणार आहे. ती जमीन मी तुम्हाला कोणालाच देणार नाही. वाटलं तर एखाद्या भिकाऱ्याला दान करेल. आता बोला की माझी सेवा करायला कोण तयार आहे? जो माझी सेवा करेल त्याला मी माझ्या पेन्शनचा अर्धा हिस्सा देईन. तेव्हा आशाजींची सर्व मुलं त्यांना सोबत ठेवायला तयार झाली आणि आळीपाळीने ते आपल्या आईला सांभाळू लागले. आशाजी ज्या मुलाकडे राहत असत त्या मुलाला त्या अर्धा हिस्सा देत असत, अर्धा खर्च त्यांच्यासाठी करत असत. अशा प्रकारे त्यांनी आपल्या मुलांना वठणीवर आणले. तर मित्र हो, आजची कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथांसह नवीन व्हिडिओमध्ये.